नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त रेसिपी पाहणार आहोत. तर हे जे पीठ बनवलेलं आहे तर ते रवा आप्पे बनवण्यासाठी मी बॅटर बनवून घेतलेलं होतं. तर 2 वाटी रवा आणि 1 वाटी दही टाकून ते छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. यामध्ये जे दही वापरलेलं आहे ते फ्रेश दही वापरलेलं. त्यामध्ये मी भाज्या टाकून घेतल्या, कांदा, गाजर, शिमला आणि कोथिंबीर. त्याचबरोबर या इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आपल्याला. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाज्यांवरती थोडं थोडं मी मीठ देखील टाकून घेतलेलं होतं, जेणेकरून त्याला चव देखील मस्त येईल. त्यानंतर त्या बॅटरला आपण एक तडका दिलेला आहे. तर 1 चमचा तेल घेतलेलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरेचा तडका दिला. तर यामुळे जे आपण आप्पे बनवतो त्याची चव अगदी छान लागते. त्यानंतर शेवटी आपण थोडासा सोडा टाकायचा आहे. हा जो सोडा आहे तो आपण बनवण्या अगोदर अगदी थोडा वेळ टाकायचा आहे आणि लगेचच बनवायला घ्यायचे आहेत. तर या इथं मी आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे सर्व पात्रामध्ये आणि त्यामध्ये आता आपण थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर अगदी जास्त न टाकता आपण मापात टाकायचं आहे, जेणेकरून ते जास्त फुलून म्हणजे व्यवस्थित त्याचा आकार येईल. तर या इथं मस्त असे आपण दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता एका साईडने तर अगदी मस्त भाजलेले आहेत, तर त्याची पलटी करून घेते आणि त्यावरती झाकण ठेवून पुन्हा आपण 2-4 मिनिटे व्यवस्थित कमी गॅसवरती व्यवस्थित असं ते वाफवून घ्यायचे आहेत. दोन्हीही साईडने जर छान भाजले तर अगदी मस्त लागतात आणि सॉफ्ट असे बनतात. हे जे आप्पे आहेत ते अगदी झटपट बनणारे आहेत आणि क्विक अशी रेसिपी आहे. जर आपल्याला डाळ तांदूळ भिजत टाकायला लक्षात नसेल आणि आपल्या मुलांना जर आप्पे खायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. तर पलटी केल्यानंतर त्यावरती मी आता तूप टाकून घेतले, थोड्या वेळासाठी झाकण ठेवलेलं आहे आणि अगदी मस्त असे आपले खरपूस आप्पे तयार झालेले आहेत. आणि ही जी रेसिपी आहे ती अगदी साधी सोपी आणि झटपट बनणारी आहे. तर या इथं आहोंसाठी टिफिन रेडी केलेला आहे आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी देखील बनवलेली आहे.